जय हिंद मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी आज एक पोलीस म्हणून नाही तर तुमच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून आज मी एक तुम्हाला व्हिडिओ शेअर करतोय. कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रामध्ये सध्या सगळीकडे जोरदार पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी नद्यांना पूर आलेले आहेत, बरेच डॅम भरलेले आहेत, समुद्राला भरती असते. अशा ठिकाणी आजकालची नवीन पिढी आयुष्याची मौज मजा करण्यासाठी जात आहेत आणि आपल्या जीवाशी खेळतायत. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुमचा जीव तुमच्या आई वडिलांसाठी, तुमच्या घरच्यांसाठी लाख मोलाचा आहे. महाराष्ट्र मुंबई पोलीस तुम्हाला सदैव सूचना देत आहेत की अशा धोक्याच्या ठिकाणी जाऊ नका. एक प्रसंग सांगतो तुम्हाला. प्रसंग असा आहे, जेव्हा ह्या बुडालेले मृतदेह जेव्हा आम्ही आमच्या या हाताने बाहेर काढतो, जेव्हा आम्ही हे मृतदेह जेव्हा बाहेर काढतो ना, त्या मृतदेहांचे चेहरे आम्ही घरी गेल्यानंतर आमच्या डोळ्यासमोरून जात नाही. जेव्हा जेवायला बसतो ना, त्या अन्नाच्या घासामध्ये तो चेहरा आम्हाला दिसतो, कारण की ती व्यक्ती आम्हाला आमच्या कुटुंबातील व्यक्ती वाटते. हे सांगताना आज माझ्या अंगावरती काटा आलेला आहे. तर थोड्याशा मौज मजेसाठी अशा ठिकाणी जाऊ नका. तुम्हाला विनंती करतो, महाराष्ट्र मुंबई पोलिसांना सपोर्ट करा आणि क्षणाचा आनंद विसरून स्वतःच्या जीवाचं संरक्षण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र पोलीस.